फ्रीडम फ्रॉम डायबेटिस अशा एक वेगळ्या संस्थेचा संस्थापक आहे आणि आज सांगू इच्छितो खूप आनंदाने की आम्ही 5,000 मधुमेहींना औषधांपासून पूर्णपणे मुक्त केलेलं आहे, तेही नैसर्गिक मार्गाने. आणि 1,000 मधुमेहींना इन्सुलिनच्या रोजच्या इंजेक्शनपासून मुक्त केलेलं आहे, तेही पूर्णपणे नैसर्गिक मार्गाने. आहारात, व्यायामात, तणावमुक्ती आणि सकारात्मकता ह्या 4 गोष्टींमध्ये बदल करून काम 2013पासून चालू आहे पुण्यामध्ये प्रभात रोड येथून आणि 2016च्या एंडपर्यंत म्हणजे 4 वर्षात हा टप्पा आम्ही गाठू शकलो. 5,000 औषधमुक्त, 1,000 इन्सुलिनमुक्त आणि तो आनंद व्यक्त करतो आहे, कन्वे करतो सगळ्यांना. आणि जे कोणी बघतायत, madhumeh असो किंवा घरामध्ये कोणी madhumeh असो, तर त्यांना खास आमंत्रण आहे एक मोफत कार्यक्रमासाठी, जे 17 मे लांडगे सभागृह येथे संध्याकाळी ठीक 6:30 वाजता सुरू होणार आहे. कार्यक्रम वेळेवर सुरू होणार आहे 6:30 वाजता लांडगे सभागृहाला. तर पिंपरी चिंचवडमधले जे कोणी मधुमेही असतील किंवा घरचे कोणी व्यक्ती असेल, दोघांनीही यावं. रजिस्ट्रेशन फ्री आहे आणि समजावं की ही मुक्ती कशी काय होत आहे. तर सगळ्यांना आमंत्रण आणि खूप खूप धन्यवाद.